फक्त एवढ्याच त्या खड्ड्यामध्ये एवढं दोन फूट खड्ड्यामध्ये पाणी चोवीस तास पाणी मिळतं.
शंभर वर्ष चोवीस तास पाणी मिळतं सर.
असं हे जनावर चरण्याचं म्हणजे गायरान आहे सर, गावचंच आहे. त्याच्यात थोडे शेतकरी त्या त्या काळापासून शेती करतात सर. हे सरांना द्यायचं
आम्हाला एक आमचं निवेदन आहे सर, जे या प्रकरणात जे दोषी आहेत सिव्हिल आम्ही कोर्टमध्ये जाऊ सर, पण जे दोषी आहेत, जे याच्यात क्रिमिनल ॲक्टिव्हिटी झाले, ज्यांनी फसवले, यांची एक कमिटी बसव नेमावी आणि या कमिटीमार्फत ह्या संपूर्ण जमिनीची इन्क्वायरी व्हावी, असं एक आमचं संपूर्ण गावकऱ्यांचं मत आहे सर. कारण का सर, त्यांनी ज्या लोकांना विकले त्या लोकांना रेट ठरवायसाठी सुद्धा गावामध्ये बोलवले नाही सर. रेट कितीला ठरवले, किती व्यवहार झाला, कितीनं व्यवहार झाला, हे गावातल्या एकाही आमच्या माणसाला माहीत नाही सर, शेतकऱ्याला त्यांची स्वतःची जमीन आहे. आणि इतका अत्याचार होऊन विकले ते विकले, जी शिल्लक राहिले त्या लोकांनी काय म्हणते, हे सामायिक नाव काढून तुम्हाला प्रत्येक रयताचं नाव चढवून देणार सातबाऱ्यावर म्हणून सांगितलं. एवढं बोलून सुद्धा त्यांनी ते अजूनपर्यंत दोन वर्ष झाली केले नाही सर काम. मग हे रयतेमध्ये हा सगळा संभ्रम आहे आणि रय आमच्या गावामध्ये हे अशी शांतता भंग होत होत आहे सर ह्या कारणामुळे.
येथील रयत लोक समायिक वहिवाट करतात असं शुद्ध मराठीत होतं सर नाव.
हे दिलीप केले नाव आणि हेच मालक झाले सर. ह्या मालकांना पकडून ह्या अठरा लोकांनी ही जमीन विकायला काढली सर आणि जनतेला भेटवायला चालू केले की तुमचं नाव नाही काय नाही, तुम्हाला जमीन मिळत नाही, बुडा काढून घेतो म्हणून सर. मग ज्या वेळेला आम्ही रमाकांत दादांच्या नेतृत्वाखाली हा लढा चालू केला आणि हे नाव आम्ही आणलं सर परत सातबारा
सध्या आहे
सातबाऱ्यावरती नाव आलं.
नाव आणलं.
सर एकशे वीस एकरवरती गावचं नाव आहे.
सध्या एकशे वीस कोटी नाव आहे आमचं सर, त्यांनी सेव्ह झाली जमीन सर.
अजून पंच्याऐंशी एकरवरती आपण आपण लढतोय सर, स्वतःसाठी नाही सर, शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब जनतेसाठी आपला हा लढा चालू आहे सर, प्रामाणिकपणे लढा चालू आहे. तर आम्हाला आम्ही पाठ लागलो की ती जमीन आहे ती आमच्या आम्हाला म्हणजे शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना वापस जसं सरकारचं नाव पहिला होतं तसंच यावं, ह्याच्यासाठी आम आम्ही आंदोलन भरपूर केलेले आहे सर. मग ह्यांची प्रत्येक आठवड्याला किंवा महिन्याला ह्यांची गावकऱ्यांची मिटिंग होते सर. मिटिंग होत असताना जे त्या ठिकाणी जे अकरा मेंबर्स आहेत, अकरा सतरा मेंबर्स आहेत की ज्यांनी ती जमीन विकण्याचा प्रयत्न
आली. उर्वरित जमीन जी आहे ती उर्वरित जमीन शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आपले तिथली गावातील बांधव कार्य करतायत, आंदोलन करतायत. काही लोकप्रतिनिधींना हाताशी धरून गावातील काही निवडक व्यक्ती ज्या आहेत त्या त्यांचं ज्या सातबाऱ्यावरती नाव आहे त्या त्याच्यातील काही व्यक्ती विनाका विनाकारण आंदोलन करणाऱ्या शेतकरी बांधवांना त्रास देत आहेत. ते असं समजतात की आमच्या ह्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं कोण नाही असं समजतात आणि आमच्या पाठीमागं लोकप्रतिनिधी आहे, आम्ही काय करेल ते सगळं चालतं असं जे हरामखोर समजतात त्यांना सांगू इच्छितो, लोकप्रतिनिधी पाच वर्ष येतोय आणि जातोय, परंतु जी ही संघटना आहे ह्या माता भगिनी या कायम असंच राहणार आहेत. त्यांनी सांभाळून राहावं. काही प्रॉब्लेम झाला तर लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी येणार नाही, हेच गावकरी त्या ठिकाणी येणार.
या गावकऱ्यांच्या पाठीशी संपूर्ण परिसरातील शेतकरी वर्ग असेल, संघटना असेल, या शेतकऱ्यांच्या पाठीशी हे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण ठामपणे उभा राहिलोय. त्यांना एकच सांगू इच्छितो, आग ह्यांच्या घराला लागले तुमच्या घराला लागायला वेळ लागणार नाही. तर ही आग ह्यांची इथंच विझवली पाहिजेत. ह्यांना त्रास होतोय तसाच तुम्हाला पण तुम्हाला देखील त्रास होणार. काही मुलं त्या गावातील त्या चांडाळ चोपडींच्या नादी लागून त्या ठिकाणी जात आहेत आणि आपल्या शेतकऱ्यांना विरोध करतायत. त्या मुलांना देखील माझं सांगणं आहे की हा शेतकरी वाचला तर तुम्ही वाचणार आहे, शेतकरी जर वाचला नाही तर तुम्ही वाचणार नाही, हेच या ठिकाणी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा सांगतो, जे कोणी हे त्रास करतायत त्यांना जर आम्ही जर पाठ जर लागलो तर तुमची खैर राहणार नाही. कारण गाव एकच तुमच्या पाठीमागं असेल किंवा आणि थोडीशी की लोक असतील, परंतु संपूर्ण समाज ह्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहे. या शेतकऱ्यांच्या साठी आपली संघटना असेल किंवा शेतकरी संघटना असेल, खंबीरपणे ह्यांच्या पाठीमागं आपण आहोत.